यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखाना या कारखान्याची 6-7 फूट उंचीची जंगली रोपे लोडिंग चालू आहे, ते पाहूयात आपण. जय निसर्ग मित्रांनो, शैलेश नर्सरी यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. प्लॉट नंबर 17 मध्ये आज यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखाना या कारखान्याची रोपं लोडिंग चालू आहे. पाहू शकताय आपण, ह्या सर्व जंगली व्हरायटी आहेत आणि या 14 बाय 16 बॅगमध्ये आहेत. साधारण 6-7 फूट उंचीच्या ह्या व्हरायटी आहेत. कारखान्याचे लोडिंगसाठी आलेले श्री आदरणीय साखळकर सर यांच्याकडून आपण ऐकूयात. याच्या अगोदर देखील त्यांनी बरीचशी रोपं नेलेली आहेत आपल्याकडून.
नमस्कार, माझं नाव मिलिंद शंकर साखळकर. माझं शिक्षण BSc horticulture झालेलं आहे आणि मला 26 वर्षाचा ह्या क्षेत्रातला अनुभव आहे. ह्या माध्यमातून मी ह्या शैलेश नर्सरीमध्ये गेले बरेच वर्ष मी लँडस्केपसाठी खूप चांगल्या प्रकारची झाडं आपण इथनं खरेदी करतो. याचबरोबर आता माझी नुकतीच नियुक्ती यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखाना रेठरे बुद्रुक कराड इथं माझी नियुक्ती झाली. गार्डन सुपरवायझर ह्या पदासाठी मी तिथं काम करतोय, सेवा करतोय. तर तिथे आपल्याला अशी काही झाडं लागणार होती की ती आपल्या महाराष्ट्रामधले किंवा आपल्या भागातली जी देशी झाडं आहेत अशा प्रकारच्या झाडांच्या शोधात आम्ही होतो. तर इथं ह्या पद्धतीनं आम्हाला खूप चांगल्या प्रकारची झाडं अगदी 5 फुटापासून ते 12 फूट 15 फूट आपलं आम्हाला जशी पाहिजे होती तर त्या पद्धतीची झाडे इथं खूप चांगल्या पद्धतीने मिळालेली आहेत आणि ते खूप चांगल्या पद्धतीने आम्ही तिथं करणार. आणि ह्यांची सेवा खूप चांगली आहे. हे झाडं देताना सुद्धा अगदी निवडूनच झाडं देतात. एखादं झाड खराब लागलं तर बाजूला करतात, पण चांगले असेल तेच आपल्याला प्रोव्हाइड करतात आणि त्याच्या संदर्भात त्यांचा फॉलोअपसुद्धा असतो. धन्यवाद.